अर्ध्या तासाच्या पावसात शेवगाव जलमय, ड्रेनेज लाईन तुंबली, प्रशासनाची कुंभकर्णी झोप. शेगाव शहरात केवळ अर्ध्या तासाच्या पावसातच शहरातील ड्रेनेज लाईन व गटारी तुडुंब भरून वाहू लागल्या. परिणामी शहरातील अनेक भागात पाणी साचलं असून नागरिकांना प्रचंड त्रासाला सामोरं जावं लागत आहे. नागरिक तसेच सर्व पक्षांचे स्थानिक कार्यकर्ते यांनी वेळोवेळी तक्रार करूनही मुख्याधिकारी आणि सार्वजनिक बांधकाम विभागानं याकडे दुर्लक्षच केल्याचं आरोप होत आहेत. अनेक बैठका घेऊन ही ड्रेनेज लाईन आणि गटारीची प्रत्यक्षात साफसफाई झाल्याचं कोणतेही ठोस पुरावे दिसत नाहीत. अतिक्रमण हटवल्यानंतर शहरातील अनेक ठिकाणी ड्रेनेज लाईन पूर्णतः अडखळलेली आहे. लाखो रुपयांचा निधी खर्चून ही साफसफाई कागदापुरतीच झाल्याचं नागरिक सांगत आहेत. पावसाळ्याची सुरुवात होण्या अगोदरच शहराच्या पायाभूत सुविधा कोलमडल्या आहेत. हे सर्व प्रकार पाहता प्रशासनाच्या कामकाजावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. आता तरी मुख्याधिकारी व सार्वजनिक बांधकाम विभाग जागे होणार का? ड्रेनेज लाईन आणि गटारींच्या सफाईसाठी तातडीनं पावलं उचलली जाणार का? याकडे शेवगाव शहरातील नागरिकांचं लक्ष लागून आहे.